मित्रांनो, मी एक आज माझ्या जीवनामधली घडलेली एक कथा गोष्ट सांगणार आहे. आणि मी बसमध्ये एका आंटीला झवले होते आणि ते कशा प्रकारे माझ्यासोबत घडून आले ते आपण बघूयात. तर मी या या साईडला वर खूप जुना आहे. या मी यावर खूप गोष्टी वाचल्या आहेत आणि माझ्या मूठ पण मारलेली आहे. आणि मी आता माझी एक खरी गोष्ट सांगणार आहे. मला जेव्हा अहमद अहमदाबादहून पुण्याला काही कामाने यायचे यायचे होते तेव्हा मी बसमध्ये एस टी स्लीपर बुक केली होती आणि चौदा तासाचा प्रवास होता आणि मला ट्रेनचे तिकीट मिळाले नाही, कारण त्यावेळी दिवाळी होती आणि मला बसमध्ये तिकीट बुक करा करावे लागले. तशी बस चांगली होती आणि दोन बाय एक होतं, म्हणजे दोन सीट आणि एक. मी जेव्हा तिकीट घे घेतले तेव्हा फक्त एक डबलचा सोफा मोकळा होता. मग माझ्याकडे काही पर्याय नव्हता, कारण मी या अगोदर तीन ठिकाणी तिकीट तिकीट आहे का हे विचारले होते. मग मला डबल या चार सोफा मिळा मिळाला होता. मग मी बसलो आणि बस चालू लागली आणि मी माझ्या कानामध्ये म्यु म्युझिक लावून मग्न आनंद घेऊ लागलो. आणि मग काही वेळाने बस थांबली आणि माझ्या कॅबिनमध्ये कोणीतरी आले. मग मी कॅबिन उघडले आणि पाहिले तर क्लीनर एक लेडी ले लेडीला घेऊन आला होता आणि मला म्हणाला की याची तुमच्या शेजारी सीट आहे आणि समोरच. मग मला खूप आश्चर्य झाले, कारण असे कोणी एक एकटी स्त्री अनोळखी पुरुष सोबत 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 बरोबर बसायला तयार होते होत नाही. पण माझे नशीब चांगले असेल म्हणून एक लेडीज माझ्या शेजारी सोफ्यावर बसायला आणि झोपायला आली होती. आणि मग मी तिला विंडो बाजूला जायला दिले आणि नंतरच मग तिने तिचे सामान ठेवले आणि ती बसली. मग मी तिला पाहिले तर ती खूप सुंदर होती. तिचे वय पस्तीस होते आणि तिचा रंग गोरा, ओठांवर गुलाबी लिपस्टिक आणि तिचे स्तन पण आकर्षक होते. तिने लावलेल्या लिपस्टिक परफ्यूममुळे तिच्या शरीरातून मस्त वास येत होता आणि कॅबिन सुगंध करत होती. काही वेळाने तिने मला विचारले की तुम्ही कुठे जाणार आहात? तर मी म्हणले की मला पुण्याला जायचे आहे आणि तुम्हाला? मग ती म्हणाली की मला पण पुण्याला जायचे आहे. नंतर मी म्हणलो जिथे राहता तुम्ही तिथे राहता का? आणि नंतर मग ती म्हणत होती की नाही, अहमदाबादला राहतो, पण तेथे माझ्या मावस बहिणीचे लग्न आहे आणि सुट्ट्या पण आहेत आणि मी तिथे जात आहे. आणि तुम्ही? नंतर मी म्हणलो की मी एका कंपनीत नोकरी करतो आणि काही कामाने पुण्याला जात आहे. तर मग ती म्हणले बरे. नंतर मी म्हणालो मॅडम, तुमचे परफ्यूम खूप चांगले आहे आणि पूर्ण कॅबिन सुगंधित बनली आहे. तर ती म्हणाली, तिला विचारले तिचे पती लग्न करत नाही का, जात नाहीत का? मग ती म्हणाली ते लग्न वेळी दोन दिवस अगोदर येतील आणि मुले पण शाळा असल्यामुळे लग्नाच्या वेळी येतील. काही मला बहिणीच्या घरी लग्न असल्याचे काम करण्यासाठी लवकर जावे लागत आहे. आणि नंतर मग मी म्हणालो मग तुमची मुले तुमच्याशिवाय कशी राह राहतील? नंतर ती म्हणाली का नाही राहणार, माझी मुलगी पंधरा वर्षाची आहे आणि ती घर चांगले सांभाळू शकते. आणि नंतर मग मी म्हणा मी काय असं म्हणलं आणि तुमची मुलगी इतकी मोठी आहे पण तुमचे वय पाहून वाटत नाही की तुमची इतकी मोठी मुलगी असेल. नंतर ती म्हणाली, लाजली आणि म्हणाली की मी इतकी लहान नाही की तुम्ही माझी खोटी प्रशंसा करत आहात. नंतर मी म्हणालो नाही मॅडम, तुम्ही खरंच पंचवीस सत्तावीस वर्षाच्या दिसतात. आणि नंतर मग ती म्हणाली तुम्ही मला मस्का मारू नका, मला सर्व माहीत आहे. नंतर मी म्हणालो नाही मॅडम, मला खरंच विश्वास बसत नाही आहे. तर मग ती म्हणाली सोडा ते सर्व मला, पण मला हे सांगा तुम्ही अहमदाबादमध्ये काय करता? नंतर ती म्हणे ती म्हणे की मी एका मग नंतर मी म्हणालो की मी एका फार्म कंपनी मध्ये नोकरी करतो आणि मला खूप वेळा कस्टमरसाठी महिन्यातून खूप वेळा जावे लागते. आणि नंतर ती म्हणाली तुमचा जॉब खूप चांगला आहे, तुमचे लग्न झाले आहे का? नंतर मी म्हणालो नाही, मी अजून तेवीस वर्षाचा आहे, मला पुढचे तीन चार वर्ष लग्न करायचा विचार नाही आहे. नंतर मग समोर मी जेव्हा सेट होईल तेव्हा मी लग्न करेल. मॅडम तुम पण आपण एवढे बोललो तरी आपल्याला एकमेकांचे नाव माहीत नाही आहे असं मी म्हणलो. आणि नंतर मला तुमचे शुभ नाव कळू शकेल का असं मी म्हणलो. आणि नंतर ती म्हणली की माझे नाव वीणा आहे आणि तुमचे नाव? नंतर ती म्हणाली, मी म्हणालो की माझे नाव रोहित आहे. आणि ती म्हणाली, रोहित, तू मला मॅडम म्हणून हाक मारू नकोस, मी काही मॅडम नाही, मी एक सामान्य गृहिणी आहे. तू मला फक्त वीणा किंवा भाभी म्हण म्हणलेस तरी चालेल असंही. मग नंतर मी ठीक आहे म्हणलं भाभी. आणि नंतरच मग थोडे बोलून बोलून आम्ही झोपायची तयारी करू लागलो आणि एकामेक एकमेकाला गुड नाईट म्हणून झोपलो. मग मी पाहिले की भाभी भाभी पाठ उलटी करून झोपली होती आणि मी सरळ झोपलो होतो. मग काही वेळात म्हणजे अर्धा तास झाला तरी मला भाभीची गांड पाहून झोप लागत नव्हती. आता तिला बहुतेक झोप लागली होती कारण ती अजिबात हालचाल करत नव्हती. आणि समोरच माझी उंची जास्त असल्यामुळे माझे पाय समोर लागत होते आणि समोरच मग मी माझे पाय दुमतले आणि मी भाभीच्या पाठीकडे तोंड करून झोपलो. त्यामुळे माझे गुडघे तिच्या गांडीला स्पर्श स्पर्श करू लागले आणि मला मागून तिची ब्लाऊज ब्लाऊज दिसू लागला आणि तिची पाठ दिसू लागली. आता माझा आठ इंच लंड पॅन्टमधून तुंबून बसला बसू लागला आणि समोरच मग आता माझ्या शरीरात एक कंपन उठले आणि मला तिचा स्पर्श आनंद देत होता. आणि समोरच आता भाभीची साडी कमरेवर नव्हती. तिची कंबर खूप जबरदस्त आणि मोहक सेक्सी होती. आणि मला भाभी सरळ झाली आणि माझी साईड डोके हलवून झोपली. तर आता समोरच मग आता मी झोपत अशी हलली होती आणि तिच्या छातीवर साडीचा पदर बाजूला हलवून आणि तिचे मोठे मोठे स्तन माझ्या नजरेसमोर होते. मग नंतरच खालच्या स्तन स्तन तिचे तिचे बॉल तर ती सीट वर दाबून पसरले होते आणि वरच्या बॉल तिचे ब्लाऊज फाडून बाहेर पडायचा प्रयत्न करीत होते होता आणि स्तन सीट वर दाबून पसरला होता. नंतरच ब्लाऊजही फाडून ब्लाऊजच्या बाहेरही तिचे स्तन बाहेर येत होते आणि माझा तिचे मोठे मोठे स्तन माझ्या नजरेत बसले आणि माझा लंड, माझा बुल्ला खूपच उठलेला होता. आणि नंतरच मला ते पाहून असे वाटत होते की फाडून आता बाहेर येईल.
नंतरच मग मी खाली नजर केली तर पाहिले की तिच्या ब्लाऊजचे दोन हुका उघडले होते आणि वरचे तीन हुका बंद होते आणि त्यामुळे तिचे ब्लाऊज त्यावर थांबले होते. मग माझी इच्छा झाली की आता त्यांना पकडून घासून टाकू आणि चोखून चोखून तिचे दूध काढून टाकू असेही मला वाटले. पण माझी हिंमत हे करायला द दचकत होती. आणि मग मी खूप वेळा माझा आणि तिचा थंड वाजू लागली आणि तिने बसून चादर बाहेर काढली आणि मग ती अंगावर घेतली आणि माझं शरीर थंड झाले होते आणि उत्तेजित झाल्याने कापत होते. बहुतेक तिची वाईट नजर माझ्यावर पडली होती आणि तिने मला विचारले की तू चादर घेऊन आलाच नाहीस का असे विचारले. नंतर मी म्हणलं की मी खरे तर नॉन ए सीमध्ये निघ निघायचे प्लॅन करून निघ निघलो होतो आणि त्यामुळे मी घेतली नाही. तर ती म्हणाली, काही हरकत नाही, तू माझी चादर शेअर करू कर, नाही तर तुम्हाला खूप थंडी वाजेल आणि तुम्ही आजारी पडाल. आणि मग तिने मला ए सी कमी केला आणि मला चादर अंगावर घेण्यासाठी दिला. मग मी तिच्या चादरीमध्ये घुसलो आणि ती माझ्या बाजूला डोकी करून झोपली. नंतरच मग मी काही वेळा डोळे बंद करून झोपलो आणि ती पण झोपायचा प्रयत्न करू लागली. आम्ही दोघे एक चादर घेऊन झोपलो. मला आता आतमध्ये उकडा जाणवू लागला होता. मग अर्धा तास झाला आणि मी हळूच डोळे उघडले. हळूच डोळे उघडले आणि नंतरच हळूच डोळे उघडले आणि तर झोप झोप झोपलेली होती आणि समोरच माझा बुल्ला खूप उठलेला होता आणि तिच्या शरीरा शरीरावरून चादर एकदम बाजूला गेली आणि आता ती सरळ झोपली होती आणि ती श्वास घेत असताना तिचं मस्त बॉल वर खाली होत होते. आणि मग नंतरच मी मनात म्हणलो की जर आता हिंमत केली नाहीस तर परत कधी तुझी पुच्ची मिळणार नाही आणि जर असे करताना सापडलो आणि तिला राग आला तर झोपेत केल्याचे कारण सांगून सॉरी म्हणून तिला शांत करेल. पण जर मी प्रयत्न नाही केला तर मी मर्द काय कामाचा असंही त्याला वाटले आणि असा विचार करून मी तिच्या बाजूला सरकलो आणि मग तिरका झोपून माझे पाय दुमडले आणि माझे डोके तिच्या जवळ घेतले आणि समोरच आता ती तिचा हात तिच्या डोक्या खाली करून झोपली होती आणि तिची बगल माझ्या चेहऱ्या पासून दोन इंच दूर होती. मग मी माझे नाक तिच्या बगलेजवळ घेऊन गेलो आणि वास घेऊ लागलो. अवा अवा माय गांड, काय मस्त असा वास होता तो. अजून पण तो वास आठवून माझा लंड उठतो. तिच्या बगलेवर एक केस नव्हता आणि आता मी माझे नाक तिला लावून मस्त वास घेत होतो. मग मी माझे डोके थोडे बाजूला केले आणि तिचा मस्त आणि थोड्या बॉल ला स्पर्श करू लागलो. पण मला काही मजा आली नाही कारण माझा हात उलटा होता आणि स्पर्शाचा अनुभव सरळ होत हात मध्ये येतो. मग मी हात सरळ केला आणि झोपेत हात पकडला असेल अशा रीतीने तिचा बॉल वर ठेवला, पण ती हलली नाही. मग मी तिच्या बॉल च्या सर्व बाजूला हात फिरवला आणि तिची मुलायम त्वचा स्पर्श करून वेडा झालो. नंतर आता माझा आठ इंचाचा बुल्ला पॅन्टमध्ये बसत नव्हता. मग ती अचानक माझ्या बाजूला आली आणि माझे डोके डोके तिच्या छातीवर वर लागले म्हणजे माझे नाक तिच्या दोन बॉलच्या फटीमध्ये लागत होते. मला आता वाटले की ती आता जागी झाली आहे आणि फक्त झोपली आहे असं नाटक करीत आहे आणि मी पण तसाच झोपून तिच्या बॉल मधल्या भागाचा वास घेऊ लागलो. मग नंतरच आता माझे जे हात तिच्या बॉल वर होता ती उलटी माझ्या झाल्याने माझ्या हातात तिचा बॉल तिच्या खाली दबला गेला आणि नंतरच मग मी माझा हात सरळ केला आणि तिच्या बॉलवर थोडा प्रेस केला आणि हळूहळू ऐकू आले आणि मला समजले की आता ती जागी जागत आहे आणि नाटक करीत आहे. मग ती तिचा बॉल माझ्या हाताने परत दाबला आणि तिचा तोंडातून परत आवाज निघाला. मग तिने तिचा एक हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि माझे डोके तिच्या छातीवर दाबले. आता मला काही समजले समजणे अवघड नव्हते. मग मी थोडा वेळ बाजूला गेलो आणि तिचा ब्लाऊजचे हुक उघडू लागलो आणि मग पटकन तिने हुक उघडले आणि तिचा बॉल वरून तिचे बॉल दाबू लागलो आणि नंतरच तिचा बॉल कापसासारखे नरम होते आणि भट्टीसारखे गरम बनलेले होते. आणि समोरच मग नंतर मी तिच्याजवळ गेलो आणि तिला तिच्या साडी साडी वर केली आणि तिचं ब्लाऊजही काढले आणि तिच्या पुच्चीत माझा सोट्यात टाकला आणि तिला खूप झवले आणि मला खूप मस्त वाटले आणि तिलाही चांगले वाटले. आणि समोरच तिनं माझ्याकडून दोन तास जाऊन घेतले आणि तिने मला बाहेरच निघू दिले नाही, मला काहीच करू दिले नाही, खूप झवू दिले. आणि अशाच प्रकारे मी खूप तिला झवले आणि नंतरही तिने मला प्रवासाच्या नंतर बोलवले, तिच्या घरीही जाऊन घेतले. नंतर तिच्या मुलीनेही आम्हाला बघितले, तरीही ती मला सोडत नव्हती, तर तिची मुलगीही माझ्याकडून जाऊन घेत होती. अशा प्रकारे ही माझ्या सोबत घडले घड घडलेली कथा ही काय खरी आहे आणि असंही मला जाणवले.